हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज मला तुमच्यासोबत एक इम्पॉर्टंट गोष्ट शेअर करायची आहे आणि जे जे लोक माझ्या लाईव्हमध्ये येतात त्यांना तर माहितीच असेल ती इम्पॉर्टंट गोष्ट काय आहे, तरी पण मी तुम्हाला आज डिटेलमध्ये सांगणार आहे. आणि मी आज लाईव्हमध्ये रडले आणि खूप जणांनी मला अशा कमेंट केल्यात की तू व्ह्यूजसाठी करत आहे, तू हे नाटक करत आहे, तुला कोणी सोडून गेलं का, तुला कोणी धोका देऊन गेलं का? तर मला एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची आहे मित्रांनो. माझ्या लाईव्हचं एक सदस्य आहे, मी नाव नाही घेणार कोणाचं. माझ्या लाईव्हचं एक सदस्य आहे ना, तिच्या भावाची डेथ झाली, तिला आई वडील पण न होते. आणि अक्षरशः आपण कोणाचं दुःख पाहिलं तर ऑब्वियसली आपल्या डोळ्यामध्ये आसू येणारच आहेत. आणि मला त्यावेळेस मित्रांनो माझी गोष्ट आहे की जेव्हा पण मी रडते ना तर माझ्यावर कंट्रोल नाही होत आणि ती सगळ्या गोष्टी सांगत गेले आणि जेव्हा मी ऐकलं ना तर पर्सनली मला त्या गोष्टीचा खूप म्हणजे वाईट वाटलं, मला रडू आलं. आणि कसं आहे माहिती आहे का, आता तुम्ही मला सांगा, कोणासोबत आपण कोणा रक्ताचे नातं राहिलं तेव्हाच आपल्याला रडू येतं का? तुम्ही सांगा बरं मित्रांनो. मला एकाने असे सुद्धा कमेंट केली, तुझी ती कोण लागते, तुझं काही ते रक्ताचं नातं आहे का, तुझ्या ती नात्यातली आहे का? तुम्ही मला सांगा मित्रांनो, रक्ताचं नातं राहिलं त्याचं दुःख असेल तरच आपल्याला वाईट वाटतं का त्याच्यासाठी? ही गोष्ट तर चुकीची आहे ना. लोकांनी मला एवढं टार्गेट केलं, एकतर आम्ही रडत होतो, म्हणजे खूप जण रडत होते लाईव्हमध्ये, आमचे रोजचे येणारे सदस्य आहेत आणि बिचारीचं एवढं मोठं दुःख आहे, तिला आई वडील नाही आहेत, तिला एकच भाऊ होता, तो भाऊ पण तिचा या जगात नाही राहिला. तिला एवढं दुःख वाटत होतं ह्या सगळ्या गोष्टींचं, खरंच तिला खूप दुःख वाटत होतं आणि तिच्या दुःखामध्ये आम्हाला पण त्रास होत होता त्या गोष्टीचा, ती सांगत होते. आणि अक्षरशः तिला जाऊसुद्धा दिलं नाही तिच्या भावाला भेटायला. ह्या सगळ्या गोष्टी आज लाईव्हमध्ये झाल्यात आणि मला नाव वगैरे नाही घ्यायचे, जे लाईव्हमध्ये येतात त्यांना माहिती असेल आणि जे नाही येत त्यांच्यासाठी मी हा ब्लॉग बनवत आहे. खूप जणांनी मला असं सांगितलं, विचारत होते की ताई काय झालं, काय झालं, काय झालं. तर हा ब्लॉग मला त्या लोकांसाठी बनवणं खूप इम्पॉर्टंट होता आणि तू का रडत होती ह्या सगळ्या गोष्टींचं रिझन आहे. याच्या पहिले पण माझ्या लाईव्हमध्ये एक भाऊ होता, सनी लँड असं नाव होतं त्याचं, मला सनी दादा होता. त्याला पण आई वडील नव्हते आणि त्याला बहीण होती बिचारी आणि तिला डोक्यात ट्यूमर झाला, त्याच्याने ती वारली होती. तर तो एक दिवशी माझ्या लाईव्हमध्ये आला आणि मला सांगत होता की ताई माझी बहीण ह्या जगात नाही राहिली. तुम्ही मला सांगा मित्रांनो, कोणी जर आपल्याला असं सांगतं की ताई माझा ही व्यक्ती या जगात नाही राहिलं तर तुम्हाला वाईट नाही वाटणार का? तुमच्या डोळ्यात आसू नाही येणार का? खूप लोक हसत होते, खूप लोक त्याच्यावर कमेंट पण करत होते, खूप लोकांनी मजा पण घेतल्यात. मी रडत होते. तर कसं आहे मित्रांनो, माझं मन काय एवढं कठोर नाही आहे कोणाच्या दुःखामध्ये मी हसणार आहे. अरे ॲटलिस्ट तुम्ही कोणाला मदत नाही करू शकत तर ॲटलिस्ट कोणाच्या दुःखामध्ये नका हसू रे. प्रत्येक दिवस काही सगळ्यांचा समान नसतो. मला तुम्ही सांगा, आपल्याजवळ आई बहीण सगळे काही आहेत तर आपण खूप धनवान आहेत. ज्याच्याकडे आई नाही आहे, बहीण नाही आहे, भाऊ नाही आहे, पप्पा नाही आहे, त्यांना विचारा त्याची किंमत काय असते.
तुम्ही उठून सुटून नुसते कमेंट करतात, असं नका करत जाऊ मित्रांनो. तुम्ही सगळे माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहेत, पण मला ही गोष्ट तुम्हाला सांगायची खूप इम्पॉर्टंट होते की कोणाच्या म्हणजे आम्ही रडत आहात आणि तुम्ही हसत आहात, तर ही खूप वाईट गोष्ट आहे यार. तुम्ही कोणाची फिलिंगच समजून घेत नाही. खूप जणांनी वाईट वाईट कमेंट केल्यात आणि हा ब्लॉग मी फक्त त्या लोकांसाठीच बनवत आहे की कोणाच्या दुःखामध्ये ॲटलिस्ट तुम्ही हसू नका. जर तुम्हाला काही सपोर्ट करायचा नसेल, आसू पुसायचे नसतील ना लोकांचे, तर ॲटलिस्ट तुम्ही हसू पण नका. तुमचे दिवस चांगले आहेत म्हणून तुम्ही लोकांवर हसतात. मी तशी नाही आहे मित्रांनो, मी सगळ्यांच्या फिलिंग समजते. आणि कसं आहे, सगळ्यांची एक इमोशनल साईड असते ना, मग मी खूप इमोशनल होते. मी कोणत्या पण व्यक्तीशी खूप लवकर अटॅच होते. माझ्या लाईफचे जे पर्सन आहेत मी त्यांना माझ्या नात्यांसारखंच समजते. तर तिला सगळेजण म्हणत होते की तुझी सगळी बहीण आहे का म्हणून. तसं नाही आहे मित्रांनो. असं असतं काय, सगळे नातेच आपले असतात का? असं नाही. कधी कधी परके नाते पण आपल्या रक्ताच्या नात्यासारखे होऊन जातात. अशी कमेंट नका करू मित्रांनो. हा ब्लॉग मी त्या लोकांसाठीच बनवत आहे आणि आज तुम्ही जर ते लाईव्ह पाहिलं नसेल आजचं, तर तुम्ही जाऊन बघा. आणि मला तुमच्यासोबत हीच गोष्ट शेअर करायची होती. मला कोणाचं नाव वगैरे घ्यायचं नाही आणि पर्सनली मी व्ह्यूजसाठी नाही करत आहे. इमोशन असतात, एक हे असतं माणसामध्ये. काय मग आपण काय हसू शकतो का कोणाच्या दुःखामध्ये? नाही ना मित्रांनो. तर त्याच्या याच्यामध्ये खूप जणांनी वाईट कमेंट केल्यात आणि हा ब्लॉग मी त्यांच्यासाठीच बनवत आहे. खूप जणांना ऐकून घ्यायचं होतं की नेमकं काय झालं आहे. तर मित्रांनो, हा ब्लॉग तुम्ही बघा आणि सगळ्यांनी बघा आणि प्लीज कोणी वाईट कमेंट करू नका. ब्लॉग कसा वाटला ते सांगा आणि बाय बाय. मी आता जास्त काही नाही बोलत मित्रांनो. बाय.